ट्रम्प आणि मोदी ही जी समीकरणं आहेत की अबकी बार ट्रम्प सरकार अशी घोषणा देखील मोदींनी दिलेली होती.
हो.
तर ट्रम्प यांना चीनच्या विरोधातली आघाडी म्हणून भारत इतका जवळचा होता, तरी त्यांनी ही अशी कुरघोडी आपल्यावरती काय केली असावी? तुम्ही त्याचं अनालिसिस कशा पद्धतीने करता?
नाही, ब्लुमबर्गने परवा जो एक रिपोर्ट दिलाय तो कितपत बरोबर आहे असं मला माहीत नाही, पण म्हणे 35 मिनिटं मोदी आणि ट्रम्प यांची चर्चा झाली मागील काळात, आणि ट्रम्प यांची इच्छा होती की भारताने असं म्हटलं की भारत पाकिस्तान युद्ध मी थांबवलं, ट्रम्पने थांबवलं, अशा पद्धतीने म्हटलं तर ते खुश झाले असते, कारण त्यांना ते त्यांचा अजेंडा आहे की त्यांना शांती नोबेल मिळायचं आहे, कारण ओबामांना काही न करता मिळालं असं त्यांचं म्हणणं होतं, आणि काही न करता मिळालं हे बरोबर आहे, ओबामांना पहिल्याच ह्याच्यात <laughs> दिलंय हा त्यांचा आक्षेप बरोबर आहे.
नोबेल प्राईज मिळतो. हो. म्हणजे अच्छा.
म्हणजे
आणि आपली चर्चा दुसरीकडे भटकेल म्हणून मी तो विषय टाळतो आता.
<laughs> तर त्यामुळे भारताने तसं म्हटलं असतं ना तिथे फरक पडला असता ना, म्हणजे वजन झालं असतं एक.
<laughs> ओके. हां. अच्छा. बरं.
मोदींनी नकार दिला.
बरं.
आता काय झालं, डोमेस्टिक पॉलिटिक्स आणि इंटरनॅशनल पॉलिटिक्स याचा क्लॅश झाला.
सरमिसळ झालेला आहे.
माझ्या मते राहुल गांधींच्या जी काही टीम होती त्यांनी बरोबर स्ट्रॅटेजिकली मोदींच्या अहंकाराला टोचलं की हे शरण आले, ही 36 इंच छाती शरण आली बघा ट्रम्पच्या समोर, हा 56 इंच.
56 इंच, 56 इंच. हां, हो.
तर त्यामुळे ट्रम्प बरोबर चर्चा झाली हे मान्य करणं ह्यांना कठीण झालं आणि त्याच्यात सगळा देशच वेठीला ठरला गेला. याच्यावर जे संजय बारू वगैरे मंडळींनी लिहिलं होतं ते चांगलं होतं की मोदी असंही म्हणू शकले असते की अनेक देशांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की युद्ध करू नका आणि आमचा स्वतःचा अजेंडा तो आहे. मोदीच स्वतः युक्रेनच्या बाबत बोलले होते ना, हा काळ युद्धाचा नाही, त्यामुळे आमचा अजेंडा काही युद्धाचा नाही, आमच्यावर असा असा हल्ला झाला म्हणून आम्ही त्यांची फक्त दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, आम्हाला काय पाकिस्तानबरोबर वाकडं नको होतं.
हो. हं.
त्यामुळे सगळ्यांनी केलं, त्याच्यात ट्रम्पनी पण केलं, ट्रम्पनी पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला काय मदत आमच्या दृष्टीने बोलली का बोलली पण नाही, आमच्या बाजूने हे केलं, त्यांना त्यांच्याबद्दल धन्यवाद, तेवढं पटलं असतं त्यांना.
हं. धन्यवाद. ओके. ओके. पण त्यांनी
पण पुन्हा होतं ते डोमेस्टिक पॉलिटिक्स आणि ते ट्रम्पना पण तिकडे डोमेस्टिक पॉलिटिक्स असं झालं की फक्त भारताला का सवलत द्यायची, सगळ्यांनाच टॅरिफ लावा, <laughs> नाहीतर मग तुमचे काय इंटरेस्ट आहेत का.
बरोबर, खरी गोष्ट आहे. बरोबर, बरोबर.
आणि तिसरा भाग हा इंटरेस्ट आहे की पी चिदंबरमने चांगलं लिहिलं होतं की हा पहिला अमेरिकन प्रेसिडेंट असा आहे की जो पहिल्यांदा बिझनेसमन आहे आणि मग प्रेसिडेंट आहे, त्याचं जमिनी व्यवहार याच्यावरच लक्ष असतं.
ओके. हं. हो, ओके. बरोबर.
त्यामुळे हे अशाशी जुळणं हे कठीण होतं.
हं.
म्हणजे मी गमतीने असं म्हणतो की दोन लोकांनी मोदींना नेहमीच धोका दिला, एक ट्रम्पने दिला आणि इकडे उद्धव ठाकरेंनी दिला, <laughs> की ते मित्र असून त्यावेळी फिरले.
मग अरे! <laughs> बरं, ओके.
तर माणसं वाचण्यात किंवा त्यांच्या बाजून जाण्यात कुठेतरी कमी पडले का, जे बांगलादेशमध्ये पण झालं.
हां. ओके.
आपल्याला का कल्पना आली नाही की तिथे काहीतरी इतकं गडबड होती?
शेख हसीना. इतका असंतोष आहे शेख हसीनांच्या विरोधात.
हां, आता बांगलादेशबरोबर आपले खूप मोठ्या प्रमाणात ट्रेड व्यापार असते, तर तिथले व्यापाऱ्यांनीच आक्षेप घेतला असता की नाही, भारताला दुखवू नका, कारण आमचा धंदा आहे.
व्यापाराचे बरोबर बरोबर. खरी गोष्ट आहे, अगदी बरोबर.
<laughs> तर म्हणून हे पुन्हा नरसिंहरावांकडे मी येतो.
हम्म.
नरसिंहरावांनी सांगितलं होतं पहिल्याच, म्हणजे हे जेव्हा सोन्या बिन्याचं झालं आणि त्याच्यानंतर पहिली ही झाली, मनमोहन सिंगांना घेतलं, त्याच्यानंतर त्यांनी उत्कृष्ट सनदी अधिकारी नेमले आणि ते असे नेमले की जे प्रो रिफॉर्म आहेत, ज्यांनी त्याच्यावर काम केलंय.
हो. हम्म.
किती बारकाईने ते विचार करत त्यांनी संजय बारूच्या वडिलांना सांगितलं की मला कायस्थ लोक हवेत, कारण मुघलांच्या काळात आणि निजामाच्या काळात कायस्थ लोक अप्रतिम ट्रेड व्यवहार म्हणजे व्यापार करतात.
बरं.
ते एक्झॅक्टली आडनावाची ही आहे, तेव्हा ते वर्मा, नरेशचंद्र हे सगळे कायस्थ होते.
हे सिन्हा वगैरे नावाची जी मंडळी आहेत, आडनावाची ती. हो. बरोबर.
पण सेबीला सरळ करायला मला ब्राह्मण पाहिजे, <laughs> म्हणून त्यांनी त्या राधाकृष्णांना आणलं.
ओके. <laughs> कडक कठोर नियमामध्ये राहणारा.
म्हणजे इतका बारकाईने विचार करून योग्य जागी योग्य माणसं नेमणं आणि त्यांना स्वातंत्र्य देणं.
बरोबर.
इथे प्रॉब्लेम असा होतोय की ट्रेड व्यापार, निर्मला सीतारामन हार्ड वर्कर असतील हो, पण ती जी एक वेगळी प्रतिभा लागते व्यापार जोखणे, डील मेकर आणि प्रतिभा पण काय कुठलं सेक्टर ओपन होईल आणि कुठे आपल्याला देशाला नेलं पाहिजे, त्याच्यात आत्ताचे अधिकारी आणि बरेचसे चांगले अधिकारी सोडून गेले, कोणी टर्म नाही पुरी केली मोदींच्या काळात.
एक डील मेकर, एक डील मेकर. बरोबर.
तर हा जो प्रॉब्लेम येतो ना, जो संघाच्या विचारात आहे की थोडं जरी डेव्हिएशन विचारापासून झालं की तुम्ही <laughs> बाजूला.
उभे का?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.